दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे व त्या निर्णयाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी म्हणून पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. सहा आंदोलक उपोषणाला बसलेत आणि आज तो पंधरावा दिवस आहे. वीस सप्टेंबर रोजी सकल धनगर समाजाची बैठक झाली होती. यामध्ये चार सूत्री कार्यक्रम राबवण्यात येणार होता. त्यानुसार राज्यात सोमवारी एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पंढरपूरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर कराड या महामार्गावर आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात मेंढ्या ह्या रस्त्यावर आणण्यात आल्या होत्या. जवळपास दोन तास हे आंदोलन पंढरपूर कराड रस्त्यावर सुरू होतं. त्यामुळे दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी धनगर समाज आता आक्रमक झालेला दिसतोय आणि त्यांनी राज्यभर रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. उद्या चोवीस सप्टेंबर रोजी पंढरपूरला धनगर बांधव एकत्र येऊन ते त्यांनी इथं मिटिंग बोलवली, बैठक बोलवलेली आहे. यामध्ये पुढची दिशा ठरवली जाणार आहे. याकरता लाखो धनगर समाज बांधव पंढरपूरला येतील असं आंदोलकांच्या वतीनं सांगण्यात आलं. पहा हे आंदोलन आणि आंदोलकांच्या भावना.
धनगर समाजाचं गेल्या पंधरा दिवसापासून पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करून आम्हाला लेखी मुख्यमंत्र्यांच्या सहीनं पत्र दिलं होतं की येत्या सात दिवसामध्ये धनगर सम महाराष्ट्रात असणारे जे धनगरचे डुप्लिकेट पाच दाखले आहेत ते रद्द करू आणि धनगर आरक्षणाचा जी आर आम्ही लागू करू. परंतु आरक्षणाचा उपोषणाचा आज पंधरावा दिवस आहे. आम्हाला डेडलाईन दिलेली संपूर्ण आज आठवा नववा दिवस आहे. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या सहीनं दिलेलं पत्र असून सुद्धा जर या प्रशासनातील अधिकारी कारवाई करत नसतील तर या सरकारला जाग कशी आणायची? म्हणून राज्यातील तमाम धनगर समाज आज प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे. जर याची दखल नाही घेतली तर उद्या महाराष्ट्रातील संपूर्ण समाज पंढरीच्या दिशेनं निघालेला दिसेल आणि पंढरपूरमध्ये आषाढी वारी भरलेली आपल्याला दिसेल.
मध्ये संपूर्ण राज्यामध्येच या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये हजारोच्या संख्येनं शेळ्या मेंढ्या स घेऊन आमचा समाज बांधव या ठिकाणी आज या रस्ता रोकोला उभा बसलेला आहे. आपली आपल्या माध्यमातून आमची एकच या सरकारला विनंती आहे की आजच्या आज तात्काळ जे खिलारे कुटुंबांना एस टीचे दाखले दिलेले आहेत ते कॅन्सल करावेत आणि उद्याच्या उद्या या ठिकाणी या राज्यामध्ये धनगर नसून आहे ते धनगरच आहे असा जी आर काढून तमाम जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करून या ठिकाणी एस टी अंमलबजावणी करावी यासाठी हजारोच्या संख्येने या ठिकाणी राज्यभरासहित पंढरपुरामध्ये या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
जर का या राज्य सरकारने तात- आजच्या आज किंवा उद्यापर्यंत निर्णय नाही घेतल्यास उद्या आम्ही टिळक स्मारक मैदानावरती लाखोच्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी गोळा केलेला आहे. त्या त्या मेळाव्यामध्ये धनगर बांधवाची पुढची दिशा ठरवली जाईल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.